श्रावण महिन्यातील अमावस्या, जिला पिठोरी अमावस्या असेही म्हणतात, ही अमावस्या उदय तिथीनुसार 23 ऑगस्ट 2025 म्हणजे शनिवारी असल्याने याला शनी अमावस्या असेही म्हणतात. हा दिवस शनिदेवांची पूजा करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने शनिदोषाचा प्रभाव कमी होतो व ज्यांच्या कुंडलीत शनिदोष आहे त्यांनी शनीचा दुष्प्रभाव कमी करण्यासाठी एका वाटीत तिळाचे किंवा मोहरीचे तेल घेऊन त्यात आपली सावली बघावी व शनी मंदिरात जाऊन ती तेलाची वाटी तिथेच ठेवून द्यावी. यामुळेही कुंडलीतील शनिदोषाचा प्रभाव कमी होतो अशी श्रद्धा आहे. तसेच शनिदेव हे न्यायप्रिय देवता आहेत, म्हणून वाईट कामांपासून दूर राहणाऱ्या व्यक्तींना शनिदेवांपासून घाबरण्याचे कारण नाही. जे छलकपट न करणारे किंवा कोणालाही त्रास न देणाऱ्या लोकांना या ग्रहाचा कधीच त्रास होत नाही. तसेच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.